Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आषाढी एकादशी निमित्त श्री स्वामी बॅग्स व शांती निकेतन सेवा संस्था यांच्याकडून 25,000 रोपांचे वाटप करण्यात आले. यात तुळशी, औषधी व देशी वृक्षांचा समावेश होता. हा उपक्रम गेली 24 वर्ष राबवण्यात येत होता. यंदाचे वर्ष 25वे असल्याने रौप्य महोत्सवानिमित्त 25,000 वृक्षरोपांचे वाटप करण्यात आले. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी कमान येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी राहुल जगताप, प्रफुल्ल जगताप, दीपक परदेशी, मिथिला राहुल जगताप, वैभवी राहुल जगताप, प्रणोती प्रफुल्ल जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या तुकाराम महाराजांच्या उक्तीनुसार पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण हे महत्त्वाचे आहे. यासाठी उपक्रमाचे आयोजन केल्याचे राहुल जगताप यांनी नमूद केले.
झाडं लावा आणि झाडे जगवा हा माझा संदेश आहे. काळाची खूप गरज आहे झाडे लावणे.
तुम्ही काय उपक्रम केलेला आहे रिक्षा?
मी रिक्षामध्ये जवळजवळ 18-19 झाडं लावलेली आहे पूर्ण गाडीमध्ये. पूर्ण म्हणजे असं गार्डन टाईपच रिक्षा करून ठेवलेली मी. लोकांना पण खूप म्हणजे बसलं की असं आनंद वाटतो, पूर्ण असं गारवा वाटतोय. झाड आपल्या गाडीत तुळस आहे, सदाफुलीची झाडं आहे, फुलाची भरपूर झाडं लावलेली आहे, मनी प्लांट लावलेला आहे आपण पूर्ण.
या 25 वर्षापासून आपण पर्यावरणपूरक असं तुळशी रोप वाटप, औषधी वनस्पती, त्याचबरोबर जमिनीमध्ये पाण्याचा संचय व्हावा यासाठी विविध रोपांचं वाटप आपण गेले 25 वर्ष याच ठिकाणी विठ्ठलवाडी नगरीमध्ये करत आहोत. आणि भाविकांचा यामध्ये सर्वात मोठा सहभाग आहे की कारण ते दरवर्षी रोप नेतात, जतन करतात आणि जतन केल्यानंतर ते आम्हाला सांगतात की आम्ही रोप वाढवलेला आहे, त्यातच आम्हाला खूप आनंद आहे. आणि औषधी वनस्पती आम्ही यासाठी वाढतोय की जेणेकरून आयुर्वेदाचा सुद्धा प्रचार व्हावा, कारण भारतीय संस्कृतीमध्ये आयुर्वेदाचं भरपूर महत्व आहे.
त्याबरोबर जे निसर्गप्रेमी आहेत त्यांना मी गणेश नाणेकर यांना आवर्जून बोलवलं. माणूस हा आहे ना त्यांच्या कृतीतनं मोठा होतो. त्यांचं निसर्गप्रेम बघून तुम्ही भारावून जाल. तुम्ही त्यांची झाडं जगवा, झाडं लावा या माध्यमातून जे लोकांपर्यंत मांडलंय ते फार कौतुकास्पद आहे. ह्याबद्दल त्यांनी आमच्या इथं दरवर्षी आमच्या प्रेमापोटी भेट द्यावी आणि याबद्दल ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या प्रत्येक लोकांचं आम्हाला 25व्या वर्षापर्यंत त्यांनी इथं आम्हाला आणून ठेवलेलं आहे. त्यांच्या प्रत्येकांचे एकदम मनपूर्वक आभार, धन्यवाद.
दरवर्षी सुरुवात आधी काही छोट्या रोपांनी झाली, जे आज आम्ही 25व्या रौप्य महोत्सवी वर्षामुळे 25,000 रोपांचा यंदाचं ध्येय होतं या ह्याच्यामध्ये.
तर ह्याच्या मागे सुरू करायचा उद्देश असा की आपण आता सध्या बघतोय की पुणे म्हणजे सिमेंटचं जंगल व्हायला चालू झालेलं आहे. कुठेतरी प्रत्येकाचंच असं होतंय की गरमी दिवसेंदिवस उन्हाळा वाढतोय आणि ह्याच्यावरती उपाय एकच की झाडं तुम्ही जेवढी जास्ती लावाल त्याच्यामधनं पर्यावरणाचं रक्षणही तेवढंच होतं, प्लस आपण जे म्हणू की वातावरण टेम्परेचर खाली करायचं जे काम झाडं करतात, ते आमचा बेसिक उद्देश हा होता हे सुरू करण्यामागे. आता तुळस वाटपाचा कार्यक्रम किंवा अन्य औषधी ज्या वनस्पती आहेत, तर तुळस हे पांडुरंगाला प्रिय आहे म्हणून सुरुवात त्याच्यापासून केली गेलेली. लोकांनी आम्हाला इतका उत्तम फीडबॅक दिलाय की अक्षरशः फोटो किंवा व्हॉट्सअपवरती आमच्याकडे याचे फोटो येतात की हे तुम्ही मागच्या वर्षी दिलेलं झाड आहे, ह्याचा आज मोठा आम्ही सांभाळ केलेला आणि ते जपलेलं आहे लोकांनी. ही सगळ्यात मोठी प्रेरणा आहे की दरवर्षी हा उपक्रम आम्ही चालू ठेवला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचावं हा या मागचा उद्देश आहे फक्त.
माझ्या पप्पा आणि काकांनी मिळून हे उपक्रम चालू केलं होतं 2000 साली. तेव्हा आम्ही पहिले सुरुवातीला 5000 रोपांपासून चालू केलं होतं. मग हळूहळू आम्ही रोपांचं जसं लोकांचा प्रतिसाद येत गेला तसं आम्ही ते वाढवत गेलो. मग आता यंदाचं 25वां वर्षानिमित्त आम्ही 25,000 रोपांचं वाटप हे ठेवलेलं आहे.
आणि मग या एक्सपिरियन्समधून आम्हाला पण खूप काही काही शिकायला मिळतं. म्हणजे स्टार्टिंग बाबांनी आणि काकांनी केली आहे, पण जसं आम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतोय तसं मॅनेजमेंट किंवा एक प्रकारचं प्रॅक्टिकल जो एक्सपिरियन्स असतो तो सुद्धा आम्हाला यातून मिळतोय आणि म्हणूनच यासाठी हे ओकेजन खूप स्पेशल आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.